आजी सोनियाचा दिनु वर्षे अमृताचा घनु, आजी सोनियाचा दिनू. हरी पाहिला रे हरी पाहिला, आजी सोनियाचा दिनु वर्षे अमृताचा घनु, आजी सोनियाचा दिनू. असा हा अमृताचा शिडकाव करण्यासाठी अनंत श्री विभूषित jagadguru ramanandacharya श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज मोहगाव झिल्पी, तालुका हिंगणा, जिल्हा nagpur येथे दिनांक 25 व 26 एप्रिल 2022 रोजी आले होते. त्यावेळी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या samsya margdarsn सोहळ्यास भाविकांची तुडुंब गर्दी.
भक्ती करा, संयम वाढा, समाजसूचकता वाढवा, तुमचे हे जे प्रपंचातले प्रश्न ते आपोआप सुटणार आहे.
दोनही दिवस अथांग जनसागर माऊलींच्या दर्शनासाठी लोटला होता. एप्रिल महिना म्हटल्यानंतर रखरखीत ऊन आणि या उन्हाच्या झळा अंगाला गरम गरम चटके देत होत्या आणि दुसरीकडे जगद्गुरु माऊलींचे आशीर्वादपर अमृतमय बोल आपल्या प्रेमाचा शिडकावा शिंपून मनाला तृप्त करत होते. कार्यक्रम प्रसंगी जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराजांनी पूर्व विदर्भ पीठावर जमलेल्या भाविकांना उद्बोधन करताना सांगितले की सध्या धक्काधक्कीच्या जीवनात जीवन जगणे अत्यंत असह्य झालेले आहे. अशावेळी माणूस आपल्यातली माणुसकी हरवून बसतो. माणसाने माणसाबरोबर माणसाप्रमाणे वागले पाहिजे, जगले पाहिजे. माणुसकी नावाचा धर्म जिवंत ठेवला पाहिजे. यासाठी अध्यात्माची कास धरा. विज्ञान आपली प्रगती करणारच आहे, परंतु माणसाला माणूस म्हणून जर कोणी जगवत असेल तर ते अध्यात्मशास्त्र आहे. म्हणून अध्यात्माची कास धरा, डोळे विज्ञानवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवून उत्तम जगता येते. आमचे नाथांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. अशा प्रकारचा बहुमोल उपदेश जगद्गुरु श्रींनी दिला. हा samsya margdarsn कार्यक्रम सतत 2 दिवस तुडुंब गर्दी असतानाही अतिशय शांतपणे, आल्हाददायक आणि उत्साह द्विगुणित करत होता. कार्यक्रमासाठी आलेल्या भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये, त्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी पूर्व विदर्भ पीठाचे सर्व कार्यकर्ते, जिल्हाध्यक्ष, निरीक्षक, पीठसमिती, हिंदू संग्राम सेना, युवा सेना, महिला सेना यांनी काळजी घेतली होती. त्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.